क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमातून कर्मचाऱ्यांना कलाकौशल्य दाखवण्याची संधी. शाम पोशट्टी. पेण येथे रायगड जिल्हास्तरीय नगरपंचायती, नगरपरिषदांचे क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे उद्घाटन. रायगड जिल्ह्यातील सर्व नगर परिषद आणि नगरपंचायत यांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. 350 खेळाडू कर्मचारी या स्पर्धेत सहभागी होणार असून क्रिकेट, कबड्डी, कॅरम, बुद्धिबळ, बॅडमिंटन आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून कर्मचाऱ्यांना आपल्यातील कला कौशल्य सादर करण्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करण्यात आले आहे. यासाठी शासनावर भार न देता प्रत्येक नगर परिषद आणि नगरपंचायतीकडून निधी गोळा करून तो शासनाच्या खात्यात टाकण्यात आलाय. त्या अनुषंगाने खर्च करण्यात येणार असल्याचे शाम पोशट्टी, जिल्हा नगर परिषद प्रशासन, नगर विकास शाखा रायगड यांनी क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितले. रायगड जिल्हा नगर परिषद प्रशासन अधिकारी रायगड अलिबाग, सर्व नगर परिषद, नगरपंचायत रायगड जिल्हा यांच्या वतीने रायगड जिल्हास्तरीय सर्व नगर परिषद आणि नगरपंचायत क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन छत्रपती श्री शिवाजी महाराज नगर परिषद स्टेडियम पेण येथे करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन गणेश पूजन आणि दीपप्रज्वलन शाम पोशट्टी, जिल्हा नगर परिषद प्रशासन, नगर विकास शाखा रायगड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाम पोशट्टी यांच्यासह उद्योजक राजू पिचिका, जीवन पाटील, मुख्याधिकारी पेण नगर परिषद, अजय येडके, पंकज पाटील, वैभव मस्के गरणे, धनंजय कोलेकर, विराज लबडे, समीर जाधव, सचिन बज्जाव, राहुल इंगळे, संतोष माढी, रश्मी चव्हाण, धनंजय कोलेकर, विमा ऐरणकर, मनीषा वंजाळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. जीवन पाटील, मुख्याधिकारी पेण नगर परिषद यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे स्वागत करण्यात आले. या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमात रोहा नगर परिषद, खोपोली नगर परिषद, कर्जत नगर परिषद, महाड नगर परिषद, श्रीवर्धन नगर परिषद, उरण नगर परिषद, मुरुड नगर परिषद, माथेरान नगर परिषद, अलिबाग नगर परिषद, माणगाव नगर परिषद, खालापूर नगरपंचायत, म्हसळा नगरपंचायत, पोलादपूर नगरपंचायत, सुधागड पाली नगरपंचायत, तळा नगरपंचायत आणि यजमान पेण नगर परिषदेचे 350 खेळाडू कर्मचारी सहभागी झालेत. 20-21 डिसेंबरपर्यंत हा कार्यक्रम होणार असून 22 डिसेंबरला सांगता सोहळा होणार आहे.
नगर परिषद, नगरपंचायत यांच्या वतीनं रायगड जिल्ह्यातील एकत्रित सर्व जेवढे नगरपंचायती आहेत, क्रीडा स्पर्धा आयोजित केलेली आहे. हा दिनांक 20 ते 22 तारखेपर्यंत हा कार्यक्रम आहे. यासाठी जो काही निधी लागला आहे, प्रत्येक नगरपालिका वाईज आम्ही निधी पण गोळा केला आहे, ते शासनाच्या अकाउंटला जमा सुद्धा केला आहे. त्या अनुषंगाने हा 3 दिवस कार्यक्रम चालणार आहे. सर्व नगरपालिकेचे फक्त खेळाडू कर्मचारी इथं हजर आहेत. जवळपास 350 ते 400च्या आसपास सर्व खेळाडू आले आहेत. त्या अनुषंगाने 3 दिवसाचा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
हे निधी.